ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बसमधून प्रवास करत असताना मृत्यू झाल्यास वारसांना मिळणाऱ्या भरपाईच्या रकमेत वाढ. कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा अपघातात मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना किंवा वारसांना मिळणाऱ्या भरपाई रकमेत वाढ करण्यात आली आहे.
पूर्वी तीन लाख रुपये भरपाई रक्कम दिली जात होती. आता सुधारित देशात भरपाईची रक्कम दहा लाख रुपये करण्यात आली आहे. हा सुधारित भरपाईचा आदेश येत्या एक जानेवारीपासून लागू केला जाणार आहे. कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून दोन हजार सतरापासून प्रवासी अपघात मदत निधी रकमेमध्ये वाढ करण्यात आली नव्हती. या संदर्भात अनेकदा झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली, मात्र त्यावर शिक्कामोर्तब झालेला नाही. परिवहन मंत्री रामलिंगारेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत परत या विषयावर सविस्तर चर्चा झाली. यात भरपाई रक्कम तीन लाख रुपये वरून दहा लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.